काय चाललंय?
काय नाही, बरं आहे. काय चाललं मग?
झाले का जेवण बिवण झालं का नाही?
हो, झालं ना जेवण. आत्ताच 10-15 मिनिटापूर्वी.
बरं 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 लवकर झाले वाटतं आज.
नाही, 8 वाजेपर्यंत जेवतो साधारणतः.
काय म्हणतंय वातावरण मग?
आता काय चालू आहे बा आरोप प्रत्यारोप.
<laughs> आरोप प्रत्यारोप.
सगळ्या महाराष्ट्रात गाजलं हे प्रकरण.
हो, आता काय प्रकरण गाजलं म्हणायचं आता. त्याच्यामुळं बरंचसं नुकसान बी झालं.
हो. पण काय झालं माहिती आहे का, जातीवादाचा रोष ग्रामीण भागापर्यंत पोहोचला, खेड्यापर्यंत.
नाही, उच्चांक गाठला आता मी तर म्हणेल उच्चांक गाठला.
शाळेतल्या शाळेतल्या पोरांमध्ये सुद्धा चर्चा होती ह्या गोष्टी.
शाळेतल्या पोरांमध्ये, ग्रामीण भागातले जे मजूर सोबत कामाला जायचे ना, ते एकमेकांसोबत.
हा.
आता ते तुमच्या आमच्या काळात तुमचं काय रनिंग आहे आता?
काय माझं काय आता 37-38 आहे.
तुमच्यापेक्षा <clears throat> जवळजवळ 6-5 वर्षांनी कमी आहे. 35 आहे मी.
हम्म.
पण आपल्या एक 4-5 वर्ष म्हणजे आपण एकदम लेवलवरच समजा सिनियर आपण एक सोबतचेच आहोत.
हम्म. बरोबर.
आपल्या काळात हे असं कधी नव्हतं. सोबत जरी घ्यायचं हा हा काही गरजच पडायची नाही त्याची.
जातीवादावर कोणी बोलतच नव्हतं. शाळेत असताना जात कोणता आणि काय हा प्रश्नच विचारत नाही. आजकाल शाळेतले पोरं काय विचारतात माहिती आहे का वडिलांना?
त्याची गरजच
तू कोणत्या जातीचा आहे?
हम्म हम्म हम्म. त्याची गरजच पडत नव्हती कधी आपल्याला.
म्हणजे असे नाही नाही, हे राजकीय नेत्यांनी केलंय. राजकारणी प्रत्येक बघा ना तुम्ही कोणत्याही सभेत बोलताना राजकीय नेता काय म्हणतो? या समाजाला मी न्याय दिला, त्या समाजाला मी न्याय दिला.
हम्म हम्म. नाही, ते फार मला असं वाटतं बरं का, फार पूर्वीपासून याचं राजकारण झालेलं आहे.
त्याच्यामुळे जास्त
म्हणजे ते आता जरी उघड झालं असलं आता अशात, तर फार पूर्वीपासून हे कुठेतरी लपलेलं होतं.
हा पहिलं हं.
राजकारण निवडणुकीच्या काळात कुठेतरी बाहेर यायचं आणि निवडणुका संपल्या की ते पुन्हा मध्ये जाऊन बसायचं.
हो.
पण आता अलीकडच्या काळामध्ये निवडणुका संपल्या तरी ते मध्ये जाऊन बसत नाही, म्हणजे थांबलं नाही ते.
म्हणजे स्फोट झाल्यासारखं झालं.
त्याचा स्फोट झाला. तुम्ही जसं म्हणले शाळेतल्या लेकरांच्या बाबतीमध्ये, तर तसं बिलकुल झालंय. 5वीच्या 7वीच्या लेकरांना सुद्धा आता जात कळायला लागली.
हं.
तुम्ही कुठल्या जागी आमचे हे नेते, आमचे ते नेते, असं लोक म्हणायला लागले.
हा. नाही नाही, कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा कधी कधी बोलता बोलता ते म्हणूनच मला तुम्ही त्रास देतात अशी चर्चा होती.
अहो, एक गोष्ट लक्षात घ्या. <clears throat> मला प्रकर्षानं जाणवलं, आपण आता गेल्या 12-14 वर्षापासून पत्रकारिता क्षेत्रात आहोत. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ग्रामीण भागामध्ये कधीही पाहिल्या नव्हत्या.
हं, हं.
ग्रामीण भागामध्ये पाहिल्या नव्हत्या, पण त्या आम्ही त्यातली त्यात नोकरदारामध्ये तर कधीच पाहिल्या नव्हत्या. कारण नोकरदार हा नोकरदार असतो, न्यूट्रल असतो. त्याला सगळ्या जाती धर्माच्या लोकांना भेटत असतात त्याला लोक.
नाही नाही, आपण एखाद्या गावाला गे आपण जर एखाद्या गावाला गेलोत ना, तर ते विचारायचे तुम्ही कोणत्या गावचे?
हं.
ते असं विचारत नव्हते तुम्ही कोणत्या जातीचे आणि कुठे असं.
नाही, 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 नाही. ते विचारत नव्हते.
आता प्रश्न तसा.
गावच विचारायचे ते आणि काय चाललंय बाकी एवढ्यावरच राहायचं. आता काय झालंय माहिती आहे का? नोकरदार आणि नोकरदाराच्या नावावरून बऱ्याचशा गोष्टी व्हायला लागलेल्या त्या आणि शासकीय नोकरदार आहेत ना आणि त्यातली त्यात पोलीस.
हं. हां.
पोलीस हे लवकर ओळखले चाललेत. नेमप्लेट काय आहे तुमची?
हां, वर बघत आहेत.
बऱ्याचशा गोष्टी नेमप्लेटवर होत लागल्यात. नेमप्लेटवर काय लिहिलेलं आहे आणि हा लगेच माणूस कळून जातो की हा कुठल्याच आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी येऊन ठेपल्यात साहेब इथपर्यंत. आम्हाला नेम प्लेट फक्त ओळख असण्यासाठी गरजेची होती.
नाही, नाही. पण
आज आम्हाला जात ओळखण्यासाठी नेम प्लेट, म्हणजे नाव ओळखण्यासाठी नेम प्लेट पूर्वी असायची. आज जात ओळखण्यासाठी नेम प्लेटचा वापर केला जातो. ही सगळ्यात मोठं दुर्दैव आहे.
पण याच्यामुळे काय व्हायला लागलं माहिती आहे का?
हं.
विकास राहिला बाजूला आणि नवीनच प्रकरण समोर आले जातीचे.
मी याच्यावर बघा, मला वाटतं काल परवा मला आमचे 2-4 जण बसल्यावर अशी चर्चा झाली होती, की ह्या सगळ्या गोष्टींमुळं आमच्या मूलभूत गरजा आहेत का नाही, ज्या शासन दरबारी मांडायच्या असतात.
हं.
निवडणुकीच्या तोंडावर मला तर असं वाटतं, की निवडणुकीच्या तोंडावर काही गोष्टी मांडल्या ना सरकारला, तर विरोधकांच्या दट्ट्यानी आणि निवडणुकीच्या प्रचाराच्या धरण्यान सत्ताधारी लोकं करून टाकतात. जशी लाडकी बहीण योजना खटखट आणली आणि पैसे सुद्धा नेऊन टाकले लोकांच्या खात्यावर.
हं.
तशा प्रकारे निवडणुकीच्या तोंडावर काही प्रश्न मांडले ना, तर सरकार मान्य करून घेतं. ती वेळ आम्हाला मिळालीच नाही आंदोलन मोर्चाच्या नादात.
बरोबर. नाही, नाही. राजकीय निवडणुकीच्या टायमाला आहे ना, जे मूलभूत प्रश्न आहेत ना, ते ऐरणीवर यायला पाहिजे, तर हे दुसरंच प्रकरण समोर येतं.
दुसऱ्याच गोष्टी आम्ही 2 लोक निवडणुका आमच्या 5 वर्षातल्या अशा म्हणजे व्यर्थ घालवल्यात 2 निवडणुका. आम्ही असं म्हणतो की 5 वर्ष सरकार कुठलं तरी सत्तेत चांगलं येईल आणि ते आम्हाला विकास करून <clears throat> आमच्या सगळ्या मूलभूत सुविधा आणि आमचे सोयीसुविधा देईल, विकास करेल. मात्र
नाही, नाही. पण एक जर अनालिसिस केलं ना आपण पत्रकार म्हणून, तर हे अधिवेशन सुद्धा बघा ना तुम्ही, एखाद्या ग्रामीण भागातल्या प्रश्नावर हे आवाज उठीत नाहीत आमदार लोकं.
हं. मला तेच म्हणायचंय, मतदारसंघामधले लोकप्रतिनिधी
बघा ना तुम्ही, एखादं प्रकरण झालं ना, की सगळे त्याच्यातच 7-8 दिवस घालतात. आणि मीडिया आणि ऐका ना, आणि मीडिया सुद्धा एकाच गोष्टीला राव सारखं-सारखं लावून धरते.
सगळे त्याच्यातच घालते. हे आमचं तसंच झालं ना कालचं प्रकरण. मला हे बघा पत्रकार म्हणून मला एक पत्रकार म्हणून
अहो, जनरल महाराष्ट्राचे किती प्रश्न आहेत, ते समोर येत नाही. आज एक मी एक राष्ट्रीय खेळाडू म्हणून तुम्हाला सांगतो.
हं,
बीड जिल्ह्यातल्या किती तालुक्यामध्ये क्रीडा संकुलन आहे. ज्यावेळेस गोपीनाथ मुंडे साहेब होते, मनोहर जोशीचं सरकार असताना तालुका तिथे क्रीडा संकुलन एक ही संकल्पना होती त्यांची.
हं, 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 हं. हो, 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 हो.
की खेळाडू एकीकडे देशाचे पंतप्रधान म्हणते खेलो इंडिया. हा, इंडियाने खेळलं पाहिजे.
हं, हं, हं.
पण त्या खेळणाऱ्या खेळाडूंना शिकवणारे शिक्षकच नाहीत.
शिक्षक नाही, त्यांना प्रोत्साहन कोणी देत नाही.
क्रीडा शिक्षक गेल्या 10 वर्षापासून क्रीडा शिक्षकच भरीत नाहीत. जर पोरं ग्राउंडवर खेळले नाही, तर बघा ना तुम्ही आज मुलांची अवस्था, तिसरीतल्या आणि चौथीतल्या पोरांना अटॅक यायला लागलेत.
हं. <clears throat> मुलांची आवश्यक आहे. आमच्या शिक्षणाचा दर्जा बी आमचा फार ढासळलेला आहे साहेब.
ह्या सगळ्या गोष्टी आम्ही कुठेतरी विसरून गेलो.
नाही, नाही. बीडमध्ये एक मध्ये मुलगी वारली होती 8वी का 5वी शिकणारी. तर तिला अटॅक आलता टेन्शनमुळं.
हं, हं, हं. हो, हो, हो.
ट्युशन, क्लासेस आणि ह्याच्यातच पोरं सगळे हँग व्हायला लागले. मोबाईल आणि कॉम्प्युटर हे.
हं.
अभ्यास करायला आणि ग्राउंडवर खेळताना दिसत नाही ना, बघा ना तुम्ही.
नाही, नाही, नाही. मला तेच म्हणायचं आहे ना, <clears throat> एक पत्रकार म्हणून मला माध्यम कुठेतरी चुकीच्या पद्धतीने जातंय हे मी जबाबदारीने सांगाल बुवा. मला कोणी काही म्हणलं तरी. समजा मी एक स्वतंत्र माणूस आहे म्हणून असं नाही म्हणत मी साहेब.
खरी गोष्ट आहे ना.
मी कुठल्याही एखाद्या माध्यमाकडे, कुठल्याही एखाद्या चॅनलकडे काम करत असतो ना, तरी माझं हेच मत असतं.
हं.
मी ठामपणे मांडलं असतं.
बरोबर. पण
माध्यमांनी साहेब TRPच्या मागे लागू नये.
अशा वेळेस माध्यमाची भूमिका महत्त्वाची असते. जरी युट्यूब चॅनल ऐका ना, जरी युट्यूब चॅनल प्रचंड प्रमाणात झाले असले, चॅनल ठराविकच असले, पण ह्या युट्यूब चालवणाऱ्यांनी, डिजिटल मीडियातल्या लोकांनी सुद्धा सकारात्मक भावनेतून पत्रकारिता केली पाहिजे.
महत्त्वाची आणि तटस्थ असते साहेब. हं, हं,
तो असा म्हणलाय म्हणून लगेच तुम्ही काय म्हणता, लगेच भांडण, लगेच पोळापोळी, लगेच रस्त्यावर राडा, असलं दाखवलं नाही पाहिजे.
हं. नाही, तुम्हाला एक सांगू का? त्याच्याशिवाय नाही ना, त्याच्याशिवाय नाही. आम्हाला TRP नाही, व्ह्यूअरशिप नाही ना त्याच्याशिवाय आम्हाला.
तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ते सकारात्मक पत्रकारिता बघतात ना लोकं, असं कोण म्हणतं?
मला सांगा आम्ही एखाद्या
तुम्ही आता चांगल्या बातम्या करतात, लाखो लोकं बघतात.
सकारात्मक नाही, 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 नाही. आपण सकारात्मक पत्रकारिता फार कमी लोक आहेत. मला जितका अनुभव आहे का तितका. म्हणून तिकडे लोक वळत नाहीत साहेब.
बरोबर.
आणि ते तसं जरी असलं तरी मला वाटतं त्या पत्रकारांनी आपली आपली भूमिका सोडली नाही पाहिजे. हे सोडून बी चालणार नाही ना आपल्याला. ते लोकं करतच नाहीत तसं.
खरं आहे ना.
व्ह्यूअरशिपच्या मागे लागतात. सनसनाटी काय असेल आणि
नाही, नाही, सनसनाटीच्या नावाखाली सामान्य लोकं चिरडतात ना.
बिलकुल झाले साहेब हे असं. आम्ही लक्षात घेतलं पाहिजे आमचे मागचे 10 वर्ष कसे गेले. 19ला कोरोना आला, 2-2.5 वर्ष त्याच्यात गेले. 2-2.5 वर्ष महाविकास आघाडी सरकार राहिलं. पुन्हा फोडाफोडीमध्ये 2.5 वर्ष गेले. 5 वर्षात कुठं काय झालं सांगा बरं मला मागच्या?
बरोबर. काहीच नाही राव.
काहीच नाही साहेब. काहीच झालं नाही. आणि 29
तुम्ही बघा ना ग्रामीण भागातल्या रस्त्याची काय अवस्था आहे. एकदम बोगसगिरीचे रस्ते होते.
रस्त्याची अवस्था आहे, शाळेची अवस्था आहे, आमच्या सगळ्या विकास कामाचा बोजवारा आहे सगळा. सगळं वातावरण दूषित झालेलं आहे आणि हे
आज दुपारी एक <clears throat> मी नगर जिल्हा कोणत्या तरी जिल्ह्यातला एक व्हिडिओ आलता सोशल मीडियावर.
हं, हं.
तो व्यक्ती रस्त्यावर उभा राहून 5 कोटीचा रस्ता असा हाताने निघतोय दाखवत होता.
हो, ते पोपडे उचलत असताना.
हां, म्हणजे किती बेकार अवस्था आहे.
ते मला वाटतं जुना व्हिडिओ आहे तो.
5-5, 4-4 आणि 5-5 कोटीचा निधी येतोय आणि हे रस्ते असे पहिल्या काळातल्या डांबरी रस्त्याचा बॉल तयार व्हायचा, बॉल हातात.
त्याचं एक दुसरं वेगळं सांगू गोष्ट तुम्हाला.
दगडी बॉल.
त्याचं दुसरं एक गोष्ट.
आता त्या डांबरीमध्ये काहीतरी घोटाळा आहे.
नाही, डांबरीमध्ये बी घोटाळा आहे.
ह्याचं प्रकरण अधिवेशन. हं.
आम्ही ते पहिले तुम्ही आता उल्लेख केला का डांबरी बॉलचा? आम्ही रस्त्यावरचं डांबर काढून बॉल खेळायचो आम्ही त्याचा.
हां, दगडी बॉल आम्ही खेळायचो लहानपणी. हां.
रस्त्यावर ते भले चालायचं नाही. नंतर तो लय लागायचा म्हणून आम्ही त्याला फेकून दिला, पण आम्ही बॉल करायचो. हे वास्तव आहे बरं का.
हां, खरं आहे.
मग त्याला जवळ-जवळ मला वाटतं 25 वर्ष झालं त्या काळाला बरं का. पण अलीकडच्या काळामध्ये तसे रस्ते का होत नाहीत?
हं.
तर मंत्रालयाच्या सचिवापासून जेव्हा कामाला मंजुरी मिळाली, तिथून 10 ठिकाणी कामं विकली जातात आणि त्याच्यावर 10-10% विकली जातात.
हं. सचिव. सचिव.
काम राहतंय कुठं साहेब? 30%वर.
आणि 30% पैशामधून कसं काम करेल तो माणूस?
नाही नाही, महाराष्ट्राचा विकास करायचा आहे का नुसते पैसे लाटायचे?
नाही, पण त्याच्यात नाही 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 नाही. हे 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 बघा, हे कामं आणि मंजुरी देण्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी त्या मंत्र्याची जबाबदारी साहेब. निधी खरंच कुठपर्यंत पोचतोय हे त्यांनी बघितलं पाहिजे. पण अर्धे कार्यकर्ते मंत्र्याचेच नाही सगळे.
नाही नाही, कार्यकर्ते काय झालं माहितीये का?
साहेबाचा फोन आला की सही करा आणि काही करा.
कार्यकर्ते झाले गब्बर.
हम्म.
त्यांच्या गाड्या, बंगले, राडे सगळे असंच आहे. पण सामान्याचा विकास नाही.
अहो, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? आपल्या तहसील कार्यालयाच्या, जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर ज्या गाड्या उभ्या राहतात का नाही काळ्या, आत्ताच्या नव्या निघलेल्या स्कॉर्पिओ काळ्या, ह्या सगळ्या गुत्तेदाराच्या आहेत साहेब.
हम्म. हा. बर.
आणि गुत्तेदारी काय 40 वर्षापासून नाही ते साहेब, 5च वर्षामध्ये ह्या गुत्तेदारांनी कोट्यवधी रुपये कमवलेले आहेत.
हम्म, हम्म,
ज्या तहसीलच्या समोर गाड्या उभ्या राहतात का, तुम्ही लक्ष करा, अजूनही तुमच्या लक्षात आलं असेल, माझ्या लक्षात आले मागं.
हम्म,
आणि मला एक जणांनी, मी नाही सांगितले, लक्षात एक जणांनी आणून दिलं माझ्या गाड्या उभ्या राहिल्यात का म्हणले, यांचा विचार करा तुम्ही. ह्या गाड्या ज्या आहेत ना, ह्या कंत्राटदाराच्या आहेत आणि 10-20 वर्षापासूनच्या कंत्राटदाराच्या नाहीत म्हणले, कालच्या 3-4 वर्षापूर्वीच्या कंत्राटदार आहेत हे.
हम्म. अहो, हे पत्रकारांच्या जाहिराती ऐका ना सर, पत्रकारांच्या जाहिराती जर दिल्या ना, तर हे 6-6 महिने बिल सुद्धा देत नाहीत.
आणि 100-100 कोटी रुपयाची गाड्या. हम्म. अहो, बिल देत नाहीत ते पत्रकारांना, लगेच हे दम देतात, हे दम देते दम.
जाहिरात टाकले, बातमी गेली की.
मग मग आम्ही असं करून, आम्ही तसं करून, कशाचं पत्रकारण काय ते.
हम्म. ऐका ना, आणि पत्रकाराची सुद्धा समस्या कधी मांडताना दिसत नाही कोणता आमदार. बघा ना तुम्ही गेल्या किती वर्षात.
अहो, कशाला पत्रकाराच्या समस्या मांडल्या तर ते म्हणतात ह्यांनाच आपण काय चढून घ्यायचं काय,
हं.
हे असं गोंधळ होईल ना त्यांचा, ते कशाला हे करतील.
गेल्या अनेक वर्षापासून पत्रकाराच्या बातम्यांमुळे हे राजकीय नेते यांची प्रसिद्धी होती. पण पत्रकाराला ते काम झालं की हो लांब असं करते.
नाही हो लांबी म्हणतात ते.
म्हणजे पत्रकारांचा वापर करते.
आणि निवडणुकीच्या तोंडावर ते फार या साहेब या साहेब या साहेब असं हे झेलतात ते बरं का. आणि पुन्हा नंतर 5 वर्ष काय त्यांना माहित आहे, 2 वर्षामध्ये ह्यांना पुन्हा आणखी आपण हा गुलू बोलले की हे बोलतात.
लय अवघड आहे.
असं सगळं झालंय. काय उगं समाजामध्ये एकदम दूषित वातावरण झालंय. मला तर असं वाटतंय कधी दुरुस्त होईल कधी काही सांगता येत नाही साहेब.
आता हे आपल्या जिल्ह्यात तर लय चाललंय मराठा माणसाला वाद.
आपल्या जिल्ह्यातलं सगळ्यात बेकार वातावरण झालं आपल्या इथं, सगळ्यात बेकार वातावरण. नेत्यांनी पुढे येऊन या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे.
हे राजकीय नेत्यांनीच पुढाकार घेऊन जनजागृती केली पाहिजे हो.
पुढाकार घेऊन करणं गरजेचं आहे. मी तर आज उल्लेख केला इंटरव्ह्यूमध्ये एका, मला असं म्हणायचं आहे, ज्यांना ज्यांना आमदार व्हायचं असतं साहेब, गल्ली बोळात आमदार निघत होता दगड उचलला की, ते आमदार व्हायचे त्या लोकांनी पुढे येऊन का नाही मिटवावं हे सगळं?
हं. आता नाही, आता मित्र कोणता जातीचा कोणाचा कोणी मित्र असतो ना.
हो.
त्याच्यामुळे जाती बोलायला लागल्यामुळे लोकांमध्ये दरी निर्माण व्हायला लागली ना.
हे बघा, मला तर असं वाटतं लोकांना विकास कामं गेली उडत. लोक म्हणतात आमच्या जातीचं आहे का, हा मग त्यांनी काही करू द्या, आम्ही त्याच्या मागे उभं राहणार. आणि राहायला लागलेत लोक साहेब.
आणि ते आणि ती
किती आमच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे, विकास कामं नाही, काही नाही, काही नाही. आणि लोक
पण चुकीच्या गोष्टीला पाठीशी घालायला लागले ना.
चुकीच्या गोष्टीला पाठी कधी ना कधी साहेब आपण म्हणतो ना, आम्ही तिखट खाल्ल्यानंतर आम्हाला थोडंसं त्रास होतोच ना साहेब.
मग
लय तिखट खाल्लं आम्ही, पचन होतं का ते?
नाही होत.
नाही होत, ते रिएक्शन होतं ना साहेब. तिथे आम्हाला गोळ्या खाव्या लागतात, दवाखान्यात जावं लागतं. दवाखान्यात जाऊन बी राहत नाही ते. जेव्हा त्याची ती इन्फेक्शन सगळं जाईल तेव्हाच राहते. पण असं चुकीचं समर्थन केलं ना, त्याचं इन्फेक्शन होणारच आहे साहेब आम्हाला. असं करायला नाही पाहिजे.
हं, बरोबर.
हां, ह्या सगळ्या गोष्टी आमच्यासाठी म्हणजे समजा जरी आमच्या समाजाचा असेल किंवा मग तुमच्या समाजाचा असेल, चुकीचं म्हणून त्याला समर्थन करायचं म्हणजे ते रिएक्शनच करून घेणे ना साहेब. पोटात तिखट खाल्ल्यासारखंच आहे ना ते.
हं, अवघड.
या सगळ्या गोष्टी त्या कुठंतरी थांबणं गरजेचं आहे भाई.
ऐका ना, गोपीनाथ मुंडे साहेब असताना आपल्या जिल्ह्याचं नाव किती मोठं झालं.
नाही, हे आम्ही नाकारून चालणार नाही. गोपीनाथ मुंडेंच्या नावामुळेच बीड जिल्हा आहे.
ऐका ना, एका मी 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 मराठी ऐका ना सर.
म्हणजे आम्ही कसं आहे माहिती आहे का, आम्ही कुठे पुण्या मुंबईला गेलो का कुठले तुम्ही त्या.
मी मराठीला असताना मी त्या नाथरा गावामध्ये गेलो होतो.
हम्म.
मुंडे साहेबांचा वाडा जिथं जन्म झाला त्यांचा.
हो.
मी एक स्टोरी केली ती की मुंडे नंतरचा महाराष्ट्र. ते वारले होते ना.
हो. हम्म.
त्यावेळेस मी मराठीला जिल्हा रिपोर्टर होतो.
हम्म.
तर तेव्हा मी कव्हर केलं होतं ती. तर ती कसे शिकले त्यांच्या गावातले लोक, मित्रांची मुलाखती वगैरे.
हम्म. हम्म.
म्हणजे एका खेड्यागावातला माणूस इतक्या दिल्ली लेवलपर्यंत जातो म्हणजे लय मोठी गोष्ट.
नाही नाही नाही, आजही आम्ही
आता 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 इतक्या ग्रामीण भागातून जाईन का असा नेता वर?
नाही नाही, तसं होतच नाही ना. आम्ही आजही जा कुठे बीड, मुंबईला, दिल्लीला जा, कुठले तुम्ही विचारलं की बीडचे गोपीनाथ मुंडेंचे का, असं विचारतात लोक.
हा.
म्हणतात ती कुठंतरी ती ओळख पुसत चालली. आता कसं म्हणावं बीडचे म्हणल्यानंतर. मला तर काल ती ऑडिओ क्लिपही तुम्ही आम्ही ऐकली असेल कालची. ते तुमच्या बीडला यायला तर आम्हाला भीती वाटते म्हणले.
हा, ऐकलं. नाही पण ती काय उगा हे व्हायला.
आणि आजही मला तसंच म्हणला एक जण, म्हणले काय बा तुमच्याकडे यायचं तर कामच राहिलं नाही म्हणले आता. मग हार म्हणलं आम्ही काय माणसं नाहीत का काय.
पण ती अशा माध्यमामुळे आणि बातम्यामुळे काय होईल माहिती का? कोणी कर्मचारी आणि अधिकारीच येणार नाही ना जिल्ह्यात.
हम्म. अजिबात नाही. हे आताच नव्हतं साहेब, आता तर इतकं बेकार झालंय साहेब. माझा मित्र आहे, आता नाव घेत नाही, तहसीलदार म्हणून बीडला यायचं होतं.
हं,
तर ते म्हणला साहेब मला कुठलाही जिल्हा द्या दुसरा, बीडला यायचं नाही. कधीची गोष्ट आहे माहिती की? मागच्या 5 वर्षापूर्वीची.
हं.
5 वर्षापूर्वी हा,
बरोबर.
5 वर्षापूर्वी यायचं होतं. तर ते म्हणला मला बीडलाच टाकायला लागलेत म्हणले, पण मी त्यांना विनंती केली. मी म्हणलं अरे या ना बाबा, तुम्ही मित्र आहेत आमचे, काही कामं बिमं असतील तुमच्याकडे, तहसीलदार म्हणलं पडतील तुमच्याकडे कामं करून द्याल तुम्ही. ते म्हणले साहेब माफ करा, मला यायचं नाही बीडला. काय कारण आहे? तर म्हणले बीडला अधिकारी येत नाहीत, म्हणले मला बी यायचं नाही.
याने निमित्ताने एक तुम्हाला विचारावं वाटतं बरं का या निमित्ताने.
हम्म.
जर अशा परिस्थितीमध्ये गोपीनाथ मुंडे असते तर काय वाटलं असतं त्यांना?
गोपीनाथ मुंडेंनी हे वातावरणच बिघडून दिलं असतं साहेब.
इथपर्यंत येऊन दिलं नसतं.
नाही नाही नाही,
असं होऊन दिलं नसतं.
बिलकुल दिलं नसतं. मला सुरेश धसचं एक हे आठवते आज. ते आज बोलत असताना कोणता इंटरव्ह्यू होता, हा आशिष जाधव होते लोकमतचे, आणि त्यावेळेस सुरेश धस बोलत होते.
काय? हां.
ते असं म्हणाले की गोपीनाथ मुंडेंकडे तो हातखंडा होता साहेब.
हं.
कोणता? माणसासमोर कुठं झुकायचं, कुठं विनंती करायची, माणसाच्या पाया कुठं पडायच्या, माणसाला दाब देऊन कुठं बोलायचं, कोणाला बोलायचं, कसं बोलायचं, ही लकब आणि ती टॅक्ट गोपीनाथ मुंडेंकडे होती साहेब.
हां. नाही, नाही. त्यांच्याकडे कला कशी होती माहिती आहे का एक?
म्हणजे मी असं म्हणत नाही की गोपीनाथ मुंडेंनी कोणाला दाब दिला असेल किंवा काय केलं असेल ह्या सगळ्या गोष्टी बरं का, पण त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी होत्या.
बरं का. हं.
मला राजकारण त्यांचं फक्त गोपीनाथ मुंडेंचं एक 5-7 वर्षाचं राजकारण कळतं मला फक्त.
हं,
5-7 वर्ष, हां, 10 वर्षाचं राजकारण कळतं मला फक्त त्यांचं.
हं. मला बी तसंच आहे.
ते मंत्री झालेलं आणि त्याच्या अगोदरचं.
पण Munde साहेब आहे ना, एक त्यांच्याकडे आयडिया कशी होती, जरी कोणी विरोधक असला ना, तर आता मुंडे साहेब आणि सुरेश धस लोकसभेला एकमेकाच्या विरोधात उभा होते बरं का.
<clears throat> हं, हं, हं,
आणि त्यानंतर सुरेश धसांचा पराभव झाला आणि मुंडे साहेब निवडून आले.
हं,
पण मुंडे साहेब आल्यानंतर सुरेश धसांना त्यांनी फोन केला. ही आम्हाला पत्रकार परिषदेत बोलताना आमदार धसनी सांगितलं, की मुंडे साहेबांचा मला फोन आला होता, की बाबा तुझ्याकडले काही काम असतील तर मला सांग.
हं, हं,
म्हणजे त्यांचं निधन होण्यापूर्वी मंत्री झाल्यावरती म्हणले होते.
हं, हं,
असे बऱ्याचशा आमदारांना फोन केले होते, की बाबा तुमचे काय काम आहेत मला सांगा, आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा मला.
हं, हं.
असं ते बोलायचे. म्हणजे त्यांच्या मनात विरोध नसायचा, की बाबा जरी आपल्या जिल्ह्यातला
नाही, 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 नाही. अहो, सगळ्यात जास्त म्हणजे त्यांचा पत्रकारावर, गोपीनाथ मुंडेंचा पत्रकारावर फार जीव होता, असे तिथले बीडचे स्थानिक पत्रकार सांगतात आपले. आणि मला जितकं कळतं तितकं तुम्हाला सांगतो.
नाही आहे ना मुंडे साहेब जिल्ह्यात यायला लागले का, ऐका ना, तर अर्धा अर्धा आणि एक एक पान जाहिरात असायची.
हां.
बीड जिल्ह्यात पेपर मुंडे साहेबामुळेच आली.
बिलकुल असायची. बरेचसे बरेचसे पेपर चालले आणि तुम्हाला विश्वासाने सांगेल मी, माहिती आहे का, गोपीनाथ मुंडेंच्या मी आजपर्यंत कुठल्याच दिवंगत नेत्याची पोस्ट कधीच करत नाही Facebookला.
हं.
पण गोपीनाथ मुंडेंची जाणीवपूर्वक करतो. गोपीनाथ मुंडेंची ही एक पोस्ट करतो मी, की गोपीनाथ मुंडे वाघासारखा माणूस होता, पण चुकीच्या पक्षात होता. अशी पोस्ट नेहमी मी त्यांच्या जयंतीनिमित्त आणि पुण्यतिथीनिमित्त कोणाच्याच कुठल्याच नेत्याची पोस्ट करत नाही मी Facebookला.
नाही बाहेर
आजपर्यंत कोणाला शुभेच्छा सुद्धा नाही. हयात आहेत का ते नेते त्यांचे सुद्धा नाही आणि दिवंगत आहेत त्यांचे सुद्धा नाही. गोपीनाथ मुंडेंची पोस्ट मी जाणीवपूर्वक करतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
नाही आता आष्टीला आलते ना, ऐका ना, मला एक पुरस्कार भेटला होता आणि मला बोलवून घेऊन त्यांनी सत्कार केलता.
हं, हं,
माझ्याकडे तो अजून फोटो आहे घरात. मी त्याचा मोठा फोटो करून घरात लावला.
हं. तुम्हाला सांगतो, बीडचे पत्रकार आमचे ज्येष्ठ लोक आहेत का नाही आपले बीडचे, त्या सगळ्यांना माहिती आहेत बघा गोपीनाथ मुंडे.
हं.
आणि ते आज त्यांचं नाव काढलं की लोक ते स्तब्ध होतात.
नाही, नाही.
त्यांना माहीत आहे.
एक मी बातमी लोकमतला असताना मला फोन आलता त्यांचा, म्हणले मस्त बातमी लिहिली.
हं.
त्यावेळेस आष्टीची एक बातमी केली होती. म्हणजे डायरेक्टली फोन करायचे कोणाला.
नाही म्हणजे आता हे बघा, तसं तसं बघण्यासारखा नेता राहिला नाही आणि अपेक्षा कोणाकडून काढाव्यात हे जरा थोडंसं अवघड झालंय बघा.
हं. नाही, नाही. विकासात्मक राजकारण करायला पाहिजे जिल्ह्यामध्ये.
आणि मला मला माझी जितकी दृष्टी, जितकी नजर आहे माझी सर, मला जितकी कळतं, मला जितका अंदाज आहे, तितकं बीडचं हे वातावरण बिघडलेलं कोण दुरुस्त करेल असा नेता दिसत नाही मला.
हं, हं. पण तुम्हाला एक सांगू का?
हम्म,
गोपीनाथ मुंडे नंतर पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि आता सुरेश धसांचं नाव बी राज्यभरात चर्चेत आलं.
हम्म.
पण ह्यांनी एक वैचारिक विचार करून जिल्ह्याचा विकास कधी होईल, कसा होईल?
हो, हो, हो. हम्म.
मराठवाड्यात आता एक प्रभावी नेता राहिला नाही. विलासराव देशमुख, अजून विनायक मेटे, मुंडे साहेब, अजून प्रमोद महाजन गेल्यानंतर कोण माणूसच नाही ना असा तगडा.
मुंडे साहेब. हम्म. अहो, त्यांचा राजकीय वारसा चालवणारा माणूसच नाही राजकारणात.
हं. तसं ह्यांनी एकत्रित एक बसून चर्चा करून विकासात्मक काही करायला पाहिजे.
नाही, ते सगळ्या गोष्टी करतील, पण सांगणारे कोण त्यांना आणि कोणाचं ऐकतील ते?
आपण आपल्यासारखे लोकं सांगू शकतात का त्यांना?
बरोबर.
आणि आपलं ऐकतील का? आपण जर त्यांच्या बातम्या केल्या ते मला विरोधात बातम्या करतात हे. त्यांचे विरोधकच समजतात हे. आम्हाला तर मला तर सगळे विरोधक समजतात.
नाही.
हे विरोधक आहे, आपला विरोधक आहे.
पण पत्रकाराला काय सगळे सारखेच लोक असतात बातम्या.
म्हणजे काय असतं, सगळे सारखे साहेब.
हम्म.
आपण सगळ्यांच्याच बातम्या करतो.
नाही, नाही, ही राजकीय नेत्यांच्या जवळ असतात ना ही लोक, ही काही भयकीत पत्रकार.
नाही तसं आहे बरं का, 100% खरं आहे हां. मी तुम्हाला
नाही, नाही, आता तुम्ही चांगली बातमी केली ना की XYZ नेत्यासमोर त्यांचे ठराविक असते एक दोन दोन चार जण, हे सांगणार हे असाच आहे, ह्यो तसाच आहे, ह्यो त्याच्याच बातम्या लिहितो, ह्यो ह्याच्यात लिहितो, असं बोलते.
हं, हं. बिलकुल खरं आहे ते. बिलकुल खरं आहे ते.
त्याच्यामुळे पत्रकार बी हॅरासमेंट होती त्यांची.
मला जाणवलेलं आहे ते. नाही हॅरेसमेंट होती. आता एक माझ्यासारखा एखादा माणूस आहे ना, विनाकारण त्रास दिला ना, तर आपण साहेब कशामुळं गोडीत त्यांचे झेलायचे?
बरं, मला एखादा गेल्या 10-20 वर्षातला असा आमदार दाखवा की त्यांनी पत्रकाराची बाजू विधानसभेत मांडली आणि त्याची चर्चा झाली.
अजिबात झेलणार नाही. विधानसभेत मांडली नाही. नाहीच, नाहीच, नाहीच.
दाखवा ना मला कोणता नेता आहे असा.
नाहीच. अहो तुम्हाला सांगतो, पत्रकारांनी तोंड उघडायची वेळ नाही राहिली हो आता. कार्यकर्ते फोन लावून दम देते साहेब.
अहो, एखाद्या गावाला जायचं म्हणलं तर त्याला अवघड असतं पेट्रोलचं.
तुम्हाला सांगतो, साधा सुद्धा माणूस, ऐका ना, पेट्रोलचं तर जाऊ द्या, साधा सुद्धा माणूस आहे.
हं.
एखादी बातमी जर एखाद्या नेत्याच्या विरोधात केली ना, तर त्याला फोन लावून शिव्या देते तो कार्यकर्ते.
हा.
दम देते त्यांचे कार्यकर्ते. पचवायची हिंमतच नाही राहिली त्यांच्यामध्ये, नियतच राहिली नाही साहेब. विरोधात बातमी आली, हां, कसं काय विरोधात केली? हां, ह्या ओळीमध्ये तू असं लिहिलं, कसं काय सांगतोस? असं काय बोलतोस? काय धंदे तुमचे नेत्यांचे.
नाही, नाही, प्रत्येकाची मानसिकता अशी झाली की आपण श्रीमंत कसं होतो.
श्रीमंत होतो आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कशा काय मिळतील बरं सगळ्या राजेशाही थाटासारख्या?
लय अवघड.
काय हे नेत्यांनी सगळं करून ठेवलंय कुठेतरी. त्यांच्याकडून अपेक्षा आहे बघा, आता जे कोणी असतील का, आपल्याला कोणाचं नाव घ्यायचं नाही की तुम्ही दूषित केलं म्हणून, बरोबर?
हं. बरोबर.
पण जे आत्ता सत्तेमध्ये आहेत ना, त्यांच्याकडून मोठी अपेक्षा आहे बीडवाल्यांची.
हं. हा, ते 3-4 नेते बीड जिल्ह्यात.
मोठी अपेक्षा आहे हां, तुम्ही दुरुस्त करा बुवा. आम्ही तुम्हाला नाही नाही, मला तर असं वाटतं एक पण मी तर हं,
नाही, नाही, ह्यांना एक ऐका ना, या निमित्ताने एक ऐका ना, या निमित्ताने एक ह्यांच्या समोर, परंतु या निमित्ताने या राजकीय नेत्यांना बीड जिल्ह्याचा विकास करण्यासाठी एक मोठी संधी उपलब्ध झाली.
हं. नाही, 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 नाही. संधी उपलब्ध झाली, पण ह्यापेक्षा मला मला एक असं मी तर मला वाटतं एक आवाहन करावं असं आपल्या माध्यमातून, की नेत्यांनी हे वातावरण दूषित झालेलं आहे ना, ते सगळं निवळावं, एकदम शांत करावं.
हं. हा.
आम्ही त्यांना डोक्यावर घेऊ. सत्तेतल्या लोकांनी.
खरंय.
केलं आहे ना, ते सगळं निवळावं, एकदम शांत करावं.
हा.
आम्ही त्यांना डोक्यावर घेऊ. सत्तेतल्या लोकांनी.
खरंय.
मग सगळे बीड जिल्ह्यातले आमदार आहेत, जवळजवळ 6-7 आमदार आहेत.
हं.
बरोबर?
हं.
ह्या सगळ्या आमदारांनी बीडचं वातावरण दूषित झालेलं दुरुस्त करावं. एक सलोखा परिषद आयोजित करावी. सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत.
हा, बाबा काय कारण जातीवाद नाही, काही नाही, असं विकासाचे काम सांगा असं बोललं पाहिजे.
हम्म. हा ना.
जनता दरबार घ्या ना म्हणा यांना.
जनता दरबार घ्यायला, जनता दरबार नाही, सलोखा परिषद आयोजित करावं. सलोखा.
हा.
सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी बोलवायचे मस्त आणि सगळ्या आमदारांनी एका ठिकाणी बसायचं.
नाही नाही, जाती बोललंच नाही तर काहीच होणार नाही ना.
हा, बोललं नाही तर नाही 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 बोल. आता हे तुम्हाला एक गोष्ट सांगू का?
बऱ्याच गावामध्ये.
ऐका ना, नुसतं बोललं नाही तरी थांबणार नाही आता साहेब हे.
हं. नाही, आता ही लय अवघड झालं.
आता सगळं पेटून गेलेलं आहे, राख झालेली आहे सगळी.
हं.
फक्त काय हे नव्हतं असं झालेलं, हे सांगावं लागेल तुम्हाला. एवढं एवढंच थांबावं लागणार.
बरोबर. पण आता ही जोपर्यंत राजकीय नेते बोलत नाहीत, हे करीत नाही, तोपर्यंत ही अशाच गोष्टी होत राहणार. त्याच्यामुळे त्यांनी समोर येऊन लोकांना बोललं पाहिजे.
हम्म. आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत बरं का. आम्ही मला तर असं वाटतं, मी आता मला वाटतं पुढच्या 2 दिवसामध्ये एक आवाहन करावं ह्या सगळ्या लोकांना की एक सलोखा परिषद आयोजित करा आणि सगळे लोक त्या ठिकाणी, सगळे राजकीय नेते त्या ठिकाणी या आणि सगळे बोलवा.
हं. हा, सगळ्या राजकीय नेत्यांनी. नाही नाही, ह्याच्यामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच पुढाकार घेतला पाहिजे असं मला वाटतं.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांनीच पुढाकार केला खरंच.
आणि स्वतः बीडला येऊन त्यांनी एक अशी मोठी परिषद घेऊन सगळ्यांना बोलवलं पाहिजे.
सलोखा परिषद घ्यावी मुख्यमंत्र्यांनी बीडला येऊन आणि सगळे थांबवा, गळ्यात गळे घालायला लावावे लोकांना.
हा, मग बघा तुम्ही ऑटोमॅटिक होईल. हा, त्याच्याशिवाय तुम्ही एक समतेचा चांगला एक संदेश देऊ शकत नाही.
हम्म.
मुख्यमंत्र्यांनी जर स्वतः देवेंद्र फडणवीस आले.
चला बा, मी जरा निघतो जरा, थोडंसं काम आहे.
ओके, चालतंय, ठीक.
भेटू आपण नंतर. मी येतो आष्टीला, आल्यानंतर भेटू आपण.
हो, चालतंय.
काम आहे थोडंसं आष्टीला, आल्यानंतर भेटू.
ठीक आहे, चालतंय, या आल्या भेट.
हो हो. Okay okay.